श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. श्रावण महिना खास भगवान शिवाला समर्पित असल्याने या काळात शिवभक्त शंकरांची पूजा करून व्रत करत असतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करत असतात. समुद्र मंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्याचा. त्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलैपासून झालेली आहे आणि श्रावण महिन्याची समाप्ती जी आहे तर ती 23 ऑगस्टला होणार आहे. या श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार येत आहेत. या 4 सोमवारचे विशेष महत्त्व आहे. या सोमवारी भगवान शंकरासाठी व्रत करण्यात येते. हा महिना भगवान शिवासाठी समर्पित असणारे या महिन्यात येणाऱ्या सोमवारचे व्रत हे खूप महत्त्वाचे असते. त्यामध्ये पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो 28 जुलै या दिवशी असणार आहे. तर पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर या दिवशी आपल्याला चुकूनही या 2 तासाच्या राहू काळात भगवान शंकरांची पूजा करायची नाही आहे. जर आपण ह्या काळामध्ये पूजा केली तर त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होणार नाही आणि त्याचबरोबर पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दुसरा जो सोमवार असणार आहे तर तो 4 ऑगस्टला असणार आहे. तिसरा हा 11 ऑगस्ट, चौथा हा 18 ऑगस्ट अशा पद्धतीने असणार आहे. श्रावण महिना भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ असल्यामुळे या काळामध्ये केलेली मनापासून केलेली भक्ती ही महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचत असते. त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. आपण सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील देवपूजा करून घ्यावी, भगवान शंकरांची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने, पंचामृताने, परत पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. दूध, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, फुले अर्पण करावीत. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काही जण या काळात निर्जली उपवास करत असतात. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. तुम्ही खिचडी खाऊ शकतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, महादेवांच्या पूजेमध्ये भगर जी असते म्हणजेच भगर वरई ज्याला काही भागांमध्ये म्हटलं जातं, तर ही वरई जी आहे ते पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यामुळे उपवासाला भगरचं सेवन ही अजिबात करू नका. त्यानंतर तुम्ही फळे खाऊ शकतात, खिचडी खाऊ शकतात, उपवासाचे जे काही बाकीचे पदार्थ आहेत तर ते संपूर्ण तुम्ही खाऊ शकतात. फक्त भगर तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर व्रतासोबतच शंकराची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे OM namah shivay या मंत्राचा जप करणे. भोले बाबा हे खरोखरच भोले असतात. ते भक्तांच्या भक्तींचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करतात याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे पठण करा, शिवलीलामृत वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवारपासून 16 सोमवारच्या व्रताची देखील सुरुवात करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्णपणे महादेवांची पूजा करायची आहे. आता त्यानंतर बघा, आपण काय करत असतो की पूजा करत असताना आपण त्याचे नियम देखील पाहत नाही किंवा कोणत्या काळामध्ये आपल्याला पूजा करायची आहे तर ते देखील आपण बघत नसतो. तर महादेवांची पूजा करत असताना काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. सोमवारी चुकूनही महिलांनी केस धुवू नये. जर तुम्हाला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही केस धुतले तरी चालेल, पण तुम्ही महादेवांची पूजा या काळामध्ये करू शकत नाही. त्याचबरोबर महादेवांची पूजा करत असताना तुटलेले फुटलेले तांदूळ किंवा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू या चुकूनही अर्पण करू नका. ज्यावेळेस आपण दूध अर्पण करतो तर ते स्टीलच्या ग्लासमध्ये किंवा स्टीलच्या एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं असतं आणि त्यानंतर ते तुम्हाला अर्पण करायचं असतं. तांब्याच्या तांब्यामध्ये चुकूनही दूध घालून ते महादेवांवरती अर्पण करू नये. महादेवांची पूजा करत असताना केतकीचं फूल, ज्याला आपण चाफा म्हणत असतो, तर त्या चाफ्याच्या फुलाचा वर्ज्य मानला गेलेला आहे. त्यामुळे चाफ्याचं फूल हे चुकूनही महादेवांच्या पूजेमध्ये वापरलं जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. चाफा महादेवांना अर्पण करू नका. भस्म अर्पण करू शकता, लाल चंदन अर्पण करा. त्याचबरोबर शमीची पानं, बेलाची पानं, कनेराचे फूल, आघाड्याची पानं ही संपूर्ण वस्तू तुम्ही महादेवांना नक्कीच अर्पण करू शकता. आणि जी शिवामूठ आहे तर ती देखील आपल्याला अर्पण करायची आहे. आता पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तुम्हाला माहीत आहे की तांदळाची असणार आहे, त्यामुळे तांदूळ अखंड असावे. एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, ते संपूर्ण वल्ले करायचे आहे थोडेसे. त्यानंतर तुम्हाला ती महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. यामुळे घरामध्ये धन धान्य सुख संपत्ती आयु आरोग्याची बरकत राहते. घरामध्ये कधीच वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. महादेव नक्की आपल्या घराचं संरक्षण करत असतात. नक्की शिवामूठ अर्पण करावी. अशा पद्धतीने आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे किंवा या नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. आता त्यानंतर बघा, आपला जो संपूर्ण दिवस असतो तर त्या दिवसाचं जे रूपांतर आहे तर ते काही भागांमध्ये केलेलं असतं. जसं की आता सकाळचा 3:30 ते 5:30चा जो मुहूर्त असतो तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. त्यानंतरचा जो काळ असतो तर त्याला आपण राहू काळ म्हणत असतो. त्यानंतरच्या काळाला आपण संध्याकाळ म्हणजेच गोधुली बेला किंवा अमृतकाळ अशा वेगवेगळ्या भागांमध्ये संपूर्ण दिवसाचं जे वर्गीकरण आहे तर ते केलेलं असतं. दुपारचा जो काळ असतो तर त्याला अमृतकाळ म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने संपूर्ण दिवसाचं वर्गीकरण हे केलेलं असतं. आता त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण पूजा करत असतो तर आता संपूर्ण दिवसामध्ये हे जे 2 तास आहेत तर ते राहू काळाचे मानले जातात.
आपण रोज ज्या वेळेस पूजा करत असतो, काही एखाद्या उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर त्यावेळेस राहू काळ नसणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. राहू काळामध्ये जर आपण एखादी पूजा केली तर त्याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आता जो हा श्रावणी सोमवार आहे तर तुम्ही या दिवशी जी पूजा करणार आहात ना, तर त्या पूजेमध्ये तुम्हाला राहू काळ बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की रोज 1.5 तासाचा राहू काळ असतो. तर श्रावण सोमवारचा जो राहू काळ असणार आहे तर तो 7:30 ते 9 पर्यंतचा हा राहू काळ असणार आहे. सकाळी 7:30 ते सकाळी 9 वाजेपर्यंत तुम्हाला चुकूनही या काळामध्ये महादेवांचं पूजन करायचं नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. तर आता आपण पूजेचा शुभ मुहूर्त बघूया. पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे, प्रदोष काळामध्ये केलेली महादेवांची पूजा ही महादेवांना अतिशय प्रिय असते. प्रदोष काळ म्हणजे सूर्य अस्त होण्याच्या 45 मिनिट अगोदर आणि सूर्य अस्त झाल्यानंतरचे 45 मिनिट याला प्रदोष काळ म्हटलं जातं. प्रदोष काळ हा संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा करायची आहे. संध्याकाळी 4 ते संध्याकाळी 7 पर्यंत जर तुम्ही महादेवांची या प्रदोष काळामध्ये पूजा केली तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला मिळतील. प्रदोष काळामधलाच गोधुली बेला असं देखील म्हटलं जातं, म्हणजे दिवस आणि रात्र ही त्यावेळेस एकत्र येत असते. दिवे लागणीची वेळ असते. संपूर्ण पृथ्वीवरती माता लक्ष्मी या भ्रमण करत असतात आणि त्यामुळेच आपल्याला या काळामध्ये जर आपण शिवलिंगाचं पूजन केलं तर जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काळामध्ये महादेवांचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. आणि जो राहू काळ सांगितलेला आहे तर त्या काळामध्ये चुकूनही महादेवांचं पूजन करू नका. पूजेचा शुभ मुहूर्त देखील आपण बघितलेला आहे. उपवास त्याचबरोबर उपाय कशा पद्धतीने करायचे, कोणते नियम पाळायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.